प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत लातूर जिल्ह्यातील सेहेचाळीस हजार आठशे अडुसष्ट लाभार्थींना मन मंजुरी पत्राचे वितरण. घरकुलांचे बांधकाम गतीने होण्यासाठी कटिबद्ध, लाभार्थ्यांचे सहकार्य आवश्यक. मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना. लातूर, दिनांक तेवीस फेब्रुवारी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे बालेवाडी येथे आयोजित कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोनमधील वीस लक्ष लाभार्थ्यांना मंजुरीपत्र व व दहा लक्ष लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरण करण्यात आले. या निमित्ताने लातूर जिल्ह्यातील तसेच पंचायत समिती, ग्रामपंचायत स्तरावरील कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील सेहेचाळीस हजार आठशे अडुसष्ट लाभार्थ्यांना मंजुरी आदेश व चोवीस हजार चारशे सहासष्ट लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. अहमदपूर पंचायत समिती येथील कार्यक्रमाला सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, औसा येथील कार्यक्रमाला आमदार अभिमन्यू पवार उपस्थित होते. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील कार्यक्रमाला लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, जिल्हा नियोजन अधिकारी सोमनाथ रेड्डी, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर उपस्थित होत्या. सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत का प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचे लाभार्थी जिल्हास्तरीय पंचायत समिती व ग्रामपंचायत स्तरावरील कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी बालेवाडी पुणे येथील कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण जिल्हास्तरीय पंचायत पंचायत समितीस्तरीय व ग्रामपंचायतस्तरीय कार्यक्रमात दाखवण्यात आले. सर्वसामान्यांच्या स्वतःचे घर घराचे स्वप्न साकार होण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना राबवण्यात येते. या योजनेचा पहिला टप पहिला व दुसरा टप्पा सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जिल्ह्यातील सेहेचाळीस हजार आठशे अडुसष्ट घरकुलांना मंजुरी दि दिली आहे. यापैकी चोवीस हजार चारशे सहासष्ट लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित केला केला जात आहे. पंतप्रधान आवास योजनेतील घरकुले गतीने पूर्ण करण्यासाठी जिल्हा प्रशासन प्रशासन कटिबद्ध असून लाभार्थींनाही यासाठी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांनी केले आहे. यावेळी उपस्थितांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात दहा लाभार्थ्यांना मंजुरी आदेश आणि पाच लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. प्रारंभी जिल्हा विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक कल्पना क्षीरसागर यांनी पंतप्रधान पंतप्रधान आवास योजनेच्या ग्रामीणच्या अंमलबजावणीबाबत माहिती दिली आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.